आज आहे एकतीस ऑक्टोबर आणि आज मी ऑफिशियली सुरू करते माझी animation journey. का? कारण एकच विचार, Just do it yar. Bus, let's go. तुम्ही माझा लास्ट व्हिडिओ पाहिलाच असेल, ज्यात मी घेतला होता माझा dream iPad eleven generation. तर आज अनबॉक्सिंग करायचं आहे, पण थांबा, अनबॉक्सिंग आधीच झाली होती दुकानात, कारण माझे दोन हरामी मित्र, त्यांना थांबायलाच नाही जमलं. म्हणलं जाऊ दे, आता आपणच करू अनबॉक्सिंग टू पॉईंट झिरो. मी एकटाच आहे म्हणून कॅमेरा नीट पकडता येत नाही, पण नो टेन्शन, काहीतरी जुगाड करू आपण. सुरू करूया. Warranty card, type C charger आणि वाव, ॲपल टाईप केबलसोबत ॲडॉप्टर पण. हिरो मीन्स आपला आयपॅड लोगो दिसतो आणि वाटतं, अरे वा, मी आता ऑफ ॲपल फॅमिली मेंबर झालो. चालू केलं आणि मनात एकच विचार, ॲप स्टोअर उघडू आणि घेऊ Procreate Dreams. शोधलं, बघितलं आणि काय सांगू, ॲनिमेशन इतकं जबरदस्त की बस विचारूच नका. मनात आलं, बस असंच काहीतरी बनवायचं. पण मग लक्षात आलं, अरे हा ॲप पेड आहे. थोडा विचार केला, मग म्हणलं चल एकदाच पैसे आहेत ना, घेऊया. पेमेंट केली, व्हेरिफिकेशन सुरू आणि लिटरली माझं धडधडण वाढलं होतं. Procreate Dreams हे नावच वेड लावणार आहे. आणि मग अचानक थांबलो. थांबा, काहीतरी कमी आहे, काहीतरी मिसिंग आहे. अरे यार, कर ना, ते तुम्हाला समजेल पुढच्या व्हिडिओत.
पेन्सिल घेतली नाही मी.